नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. संयुक्त पूर्व परीक्षा गट ब बघा, सध्या चर्चेचं खूप वातावरण चाललेलं आहे आणि त्याबाबत हा व्हिडिओ आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, की चर्चा अशी, नुकताच नागपूर खंडपीठानं निर्णय दिला की जे काही नगरपंचायत नगरपालिकेचं इलेक्शन सध्या आहे आणि त्याचा निकाल या ठिकाणी जो आज मतदान आणि उद्या निकाल होता तो निकाल काही कारणास्तव त्यांनी एकवीस तारखेला ठेवलेला आहे आणि आयोगाने पहिलेच जो काही पेपर पोस्टपोन केला होता त्याची नवीन तारीख आपल्याला एकवीस तारीख दिली होती. एकवीस डिसेंबर रोजी हा संयुक्त पूर्व गट ब दोन हजार पंचवीसचा पेपर या ठिकाणी एकवीस तारखेला होईल. आता त्यावेळेस अडचणी आल्या होत्या, महापूर आला होता आणि राज्यसेवा पेपर जो होता तो पोस्टपोन करून त्यांनी पुढे ढकलला, कंबाईनच्या जागी तो पेपर घेतला आणि नंतर गटकच्या ऐवजी ब चा पेपर या ठिकाणी ठेवला होता. आणि सध्याची परिस्थिती आता अशी चालू आहे की तो निकाल या ठिकाणी एकवीस तारखेला असल्यामुळे आताचा जो काही होणारा गट ब चा कंबाईन ग्रुप बी हा पेपर या ठिकाणी पोस्टपोन होईल. विद्यार्थी मित्रांनो, मग आयोगाचं म्हणणं काय आहे आणि आपण बघूया की पुढे काय होऊ शकतं. आयोगाचं म्हणणं तुम्हाला दाखवतो. परीक्षेवर आयोग काय म्हणतो की संयुक्त पूर्व परीक्षा या पूर्वीच पुढे ढकलण्यात आलेली आहे, त्यामुळे पुन्हा परीक्षा पुढे ढकलणे संयुक्त ठरणार नाही असे मत आयोगातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आहे. वीस डिसेंबरच्या निवडणुका या काहीच मतदार केंद्रावर होणार आहेत, त्याचा परिणाम सर्वत्र पडणार नाही, तसेच मनुष्यबळही कमी लागणार, त्यामुळे एकवीस तारखेला होणाऱ्या परीक्षा पुढे ढकलण्यावर तुर्तास आयोगातील अधिकारी सकारात्मक नसल्याची माहिती आहे. एकवीस डिसेंबरलाच परीक्षा होणार याची दाट शक्यता आहे. बघा, आता मी यावरती तुम्हाला सांगतो एक गोष्ट, जो निकाल आहे तो जिल्ह्याच्या पातळीवरती प्रसिद्ध होत नाही. तालुका लेवलला हा जिल्हा जिल्ह्याच्या पातळीवर न होता तालुका लेवलला निवडणूक आयोगाचा जो काही निकाल आहे तो त्या ठिकाणी प्रसिद्ध होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, निकाल हा तालुका लेवल पातळीवरती प्रसिद्ध होतोय आणि एकवीस तारखेलाच होणार आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, आपली जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी परीक्षा कंडक्ट केली जाते त्याचं जे काय परीक्षा केंद्र आहे ते पूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी असतात. तालुका ठिकाणी नगरपालिका नगरपंचायतीचा निकाल प्रसिद्ध होईल, परंतु तुमचा पेपर जो आहे तो जिल्ह्याच्या ठिकाणी होणार आहे. असे कोणतीच नगरपंचायत नगरपालिका ही जिल्ह्याच्या ठिकाणी नाही आणि त्याचा निकाल जिल्ह्याच्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल की अधिकारी जो मनुष्यबळ निकाल जो काय करणार जाहीर करणार आहेत. त्या ठिकाणी मोजकेच अधिकारी असतात, त्याला संपूर्ण अधिकारी वर्ग लागत नाही. दुसरी गोष्ट, जी परीक्षा आपली कंडक्ट करते आणि त्याचं जे काय आहे तो फक्त एक तुमचा पेपर बारा वाजेपर्यंत पेपर होऊन जातो. एक दीड दोन वाजता ज्यांना जी कामं नेमून दिलेली असतात ती वेळेत पूर्ण करत असतात. दुसरी गोष्ट, जिल्हाधिकारी पूर्णपणे याच्यावर नियंत्रण ठेवत नाही, सगळं प्लॅनिंग नुसार ह्या गोष्टी ठरलेल्या असतात. त्यामुळं ज्याला त्याला वाटून दिलेली कामं ती वेळेत पूर्ण करतायत. निकाल लावण्याचं काम ते वेळेत जे अधिकारी ते पूर्ण करणार आहेत. सगळाच काय शिक्षक वर्ग, जिल्हा परिषद कर्मचारी, प्रत्येक डिपार्टमेंटचे कर्मचारी या ठिकाणी पेपरला बोलवलेले असतात. परंतु हे बघा, जास्त काही लोड घ्यायचं आवश्यकता नाही, मनुष्यबळ कमी लागणार आहे का तर अर्ज सुद्धा त्या पट्टीत आलेले आहेत. दुसरी गोष्ट, निकाल हा तालुक्याच्या लेवल लागणार आहे. आपली परीक्षा जिल्हा जिल्हा पातळीवरती जो काही केंद्र दिलेले असतं त्या ठिकाणी होणार आहे. ह्याचा समतोल हा जिल्हाधिकाऱ्यांनी घालायचा आहे आणि तो निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग ह्या वेगवेगळ्या घटना आहेत, याच्यामध्ये जो काही समतोल राखायचा ते राखतील. परंतु आत्ताच्या घडीला विषय असा चाललाय की टेलिग्राम असेल किंवा इतर काही ग्रुप असतील, परीक्षा पुढे ढकलण्याच्या ह्याच्यावरती काही ठाम आहेत आणि परीक्षा पुढे जाऊ नये, ढकलू नये नये यावरती असे दोन गट पडलेले आहेत. बघा, पुढे जावी यावरती, पण कशासाठी? जर पुढे गेली तुमचा अभ्यास या ठिकाणी जो काही तुमचा टाइम लेवल लावून ठेवलेला आहे याच्यावरती परिणाम होतोय, राहण्यापिण्याचा सगळा खर्च वाढतोय. दुसरी गोष्ट, पुढे जर गेली अजून विद्यार्थी डिस्टर्ब होत आहेत आणि पुढे जाऊन तुम्हाला साध्य काय करायचंय, जे काय गोष्टी वेळेत हो व्हायला पाहिजे त्या वेळेत होत नाहीत. अगोदरचे एक महिना नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे ते पुढे ढकललेले आहेत, अजून पुढे ढकलायची, अजून पुढे ढकलायची आणि जे अभ्यास करतायत त्यांच्याही अभ्यास केलेल्या ह्याच्यावरती पाणी फिरवायचं. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर असं असंघटित राहिला तर हा जो काय फटका बसणार आहे तो सर्व अभ्यास करणारे विद्यार्थी वर्गाला बसणार आहे. जे पूर्णपणे अभ्यास करत नाही, टंगळमंगळ करताय ना, त्यांना ह्या अशा गोष्टी सुचतायत, चर्चा करतायत. परंतु ज्याला प्रामाणिकपणे यश मिळवायचंय, ज्याला प्रामाणिकपणे तुमच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित ठेवून एकदम स्थिर राहायचंय, त्यांनी या चर्चेपासून दूर राहिलेलं कधीही चांगलं. तुम्हाला यश मिळवायचंय, तुम्ही तुमच्या अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट ठेवा. एकवीस तारखेला परीक्षा होईल याच दृष्टिकोनातून तुमचा अभ्यास झाला पाहिजे. आणि जरी जरी गेलीच पुढं, बघा, जरी जरी पुढे गेलीच, थांबा, काही तर कधी होईल माहिती का, ही जी एकवीस तारखेची परीक्षा आहे ती चार जानेवारीला होईल, चार जानेवारीला पेपर होईल. ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. एकवीस तारीख आणि चार जानेवारीत असं काय जमीन आसमानाचा फरक आहे, खूप मोठा आहे असं पण नाही. पण पुढे ढकलायची कशासाठी? एकवीस ते नऊ आणि चार परत अजून दहा बारा दिवसाचा पंधरा दिवसाचा फरक त्या ठिकाणी पडतोय. परंतु जो प्रामाणिकपणे कष्ट करतो त्याला गोंधळात टाकण्याचं काम करू नका, असं मी या मताचा आहे. आणि म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी एक आव्हान करेल, तुम्ही संघटित राहा आणि या ठिकाणी हे इलेक्शन वगैरे ह्या गोष्टी तर आपल्याला पडायचं नाही, त्याचा निकाल लागेल ते लावतील, मतदान वगैरे ह्या गोष्टी ते त्यांच्या पातळीवरती करतील. तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही अभ्यासामध्ये डिस्टर्ब झाला नाही पाहिजे या मताचा मी आहे आणि तुम्ही होऊ नका. एकवीस डिसेंबरची जी काही तारीख आहे त्याच तारखेला लक्ष करून तुमचा अभ्यास पूर्ण करा, तुमच्या ध्येयावरती तुमचं लक्ष केंद्रित करा. कारण एकदा प्री नाही निघाली तुम्हाला मेन्सला बसता येणार नाही आणि प्री कमी मार्काहून एकदम पॉईंट झिरो पॉईंट पंचवीस यांनी सुद्धा जाऊ शकते. या गोष्टीवरती केंद्र लक्ष लक्ष केंद्रित करा, एक एक मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा, अभ्यासामध्ये आपलं मन गुंतवा. ह्या वेगळ्या विचारामध्ये जर तुम्ही गुंतला तर तुमच्या ह्याच्यावरती अभ्यासावरती नक्कीच तुमचा परिणाम होऊ शकतो आणि तुम्ही पाय घसरून पडू शकताय. मी तुम्हाला सावध करण्याकरता हा व्हिडिओ बनवलाय आणि या चर्चेला जास्त उदान देऊ नका, पुढे जाईल नाही जाईल, आपला अभ्यास स्थिर ठेवा, स्थिर ठेवा. तुम्ही जर असं करत बसलाच, तुमचं वजन पुढे मागं खालीवर जर झालं, मनातनं समतोल ढासळला, तुमच्या अभ्यासावरती परिणाम होईल. शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. पुढे परीक्षा जाऊ अगर नाही जाऊ, तुम्ही ह्यासाठी फोर्स करू नका. गट पडलेत असं मला या ठिकाणी दिसते, या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी होऊ नका, तुमच्या अभ्यासावरती तुमचं लक्ष केंद्रित करा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये.